Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक जमील बागवान यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार गटात प्रवेश केला. सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. माजी मंत्री जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून बागवान यांची ओळख होती. मात्र त्यांनी अजितदादा गटामध्ये प्रवेश केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान पक्षाने दिलेली जबाबदारी निस्वार्थपणे पार पाडू, पक्ष संघटन मजबूत करण्याची ग्वाही बागवान यांनी दिली. जमील बागवान हे राष्ट्रवादीचे माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांचे बंधू आहेत. मिरज शहरातील राष्ट्रवादीचे संघटन भक्कम करण्यात जमील बागवान यांचा सिंहाचा वाटा आहे. दरम्यान पक्षाने त्यांना स्वीकृत नगरसेवक पदाची संधीही दिली होती. या काळात त्यांनी कोट्यवधी रुपयांची कामे केली. मात्र स्थानिक नेतृत्वाबाबत त्यांची नाराजी होती. राष्ट्रवादीत त्यांना डावलण्यात येत होते, त्यामुळे ते नाराज होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांना अजितदादा पवार गटाकडून गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू होते. माजी महापौर इद्रिस नायकवडी यांनी यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मुंबई येथे त्यांनी अजित गटात प्रवेश केला. त्यांच्यावर सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राचार्य पद्माकर जगदाळे, माजी महापौर तथा राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिया नायकवडी यांच्यासह महापालिका क्षेत्रातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.